सालमात्रवाणी यंदाही महाशिवरात्री निमित्त, त्याचबरोबर या ठिकाणी सागर बर्गे मेजर याच्या वाढदिवसानिमित्त भव्य आणि दिव्य गो राजमाता केसरी 2025 सुंदर असं मैदान या ठिकाणी आयोजित केलं होतं. या मैदानामध्ये या ठिकाणी एकूण 64 गट झाले. या मैदानाच्या या ठिकाणी सकाळपासून सुंदर असं सुरू असलेल्या मैदानाच्या या ठिकाणी फायनलचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षिसाचे मानकरी ठरलेले तास क्रमांक 1 वरून आलेली गाडी बंडा बलवान जाकरगाव रामोसवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षिसाचा या ठिकाणी मान पटकवलेला आहे. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी 3-8 नंबरचा मानकरी आजच्या मैदानामध्ये 8व्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 5 वर नवली गाडी चव्हाण गुरुजी शिरंबे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 8व्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. चव्हाण गुरुजी शिरंबेकरांचा घरचा साज पाहिला भुत्या आणि सुंदर ते आजच्या मैदानामध्ये 8व्या क्रमांकाचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी 7 नंबरचे मानकरी 7व्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर काळनाथ बसन आबेपुरीकरां आबेपुरी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 7वा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली बाबासाहेब कदम मालगावकरांचा शिंगऱ्या आणि त्यांच्याबरोबर अंदरुडकरांचा सोन्या. सोन्या आणि शिंगऱ्या आजच्या सुंदर अशा मैदानाचे 7 नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी 6 नंबरचे मानकरी 6व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी खामलिंगेश्वर बसन नारायण डामसे कर्जत कोठिंबे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6वा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली खामलिंगेश्वर बसन नारायण डामसे कर्जत कोठिंबे सागर फागे सातारकरांचा कॅप्टन आणि त्यांच्याबरोबर पाहिला पप्पू गाडगे विशाल गाडगे सातारकरांचा या ठिकाणी हरण्या. हरण्या आणि कॅप्टन आजच्या मैदानामध्ये 6 नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये 5 नंबरचे मानकरी 5व्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 4 वर नवीन गाडी नित्या स्वप्नील सकोंडे आंबवडे यांच्या नावावरच्या ठिकाणी नशीब आजमावलं. कोरेगावकरांचा मैदान आणि त्यांच्याबरोबर पाहिला आसतकरांचा पक्षा ते आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी 5 नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये 4थ्या क्रमांकाचे मानकरी 4 नंबरचा या ठिकाणी मान पटकावला. तास क्रमांक 3 वर नवीन गाडी भैरव प्रसन्न गोठ्या परिवार माऊली या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 4था क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळावली अण्णा पलवान सासरे विकास ड्रायव्हर अपसंगीकरांचा सुंदर आणि त्यांच्याबरोबर पाहिला राजेंद्र नंदुशेठ सागरे घराडे आणि गोट्या पलवान माऊलीकरांचा लारा. लारा आणि सुंदर आजच्या मैदानामध्ये 4थ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी 3 नंबरचा मान पटकावला.
आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी 3 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 8 वर नवली गाडी रणजित अर्थमोहन सातारोड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तिसरा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. रणजित अर्थमोहन सातारोड यांचा वकील आणि त्यांच्या बरोबर पळाला नेमसाखरकरांचा डमरू. डमरू आणि वकील आजच्या मैदानामध्ये 3 नंबरचे मानकरी. आणि दोन गाड्यांच्या मध्ये या ठिकाणी अडीच अडीची लढत झाली. त्या लढतीमध्ये या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 2 वरून नवली गाडी कोणसावणी प्रसन्न स्वयं कदम पुसेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. लक्षाची गाडी ती आजच्या मैदानात या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. आणि सुंदर अशा मैदानातली या ठिकाणी 1 नंबरचा मान पटकावला तो ते या ठिकाणी तास क्रमांक 9 वरून चाललेली गाडी जाणार प्रसन्न जयसिंग पाटील सरपंच सासपडे प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. लालासाहेब पाटील शिरवडे, नयनभाऊ निकम, महाराष्ट्र चॅम्पियन पलवान सचिनदास शेलार, अक्षय भोसले आणि सोन्या कुमार लासोनेकरांचा लाला आणि त्यांच्याबरोबर पाहिला ओंकार ओंकार शेठ गोळे मोचीकरांचा शिवाय शिवाय आणि शिरवडेकरांचा लारा आजच्या कोरेगावकरांच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले. सर्व विविध बैलगाडी मालकांचं, चालकांचं, रसिक प्रेक्षकांचं, त्याचबरोबर या ठिकाणी व्यावसायिक बंधूंचं आयोजकांच्या वतीने या ठिकाणी मनापासून अभिनंदन, आभार.